छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा मुक्काम अद्याप Kolhapur आतल्या कळंबा तुरुंगामध्येच आहे. Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन देऊन सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे कोरटकर कळंबा जेलच्या बाहेर येऊ शकलेला नाही. जामिनाची प्रक्रिया पार न पडल्यामुळे कालची रात्र कोरटकरला जेलमध्येच काढावी लागली. त्यामध्ये आता आज कोर्टाला शासकीय सुट्टी आहे आणि त्यामुळे आज न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होणार की नाही या संदर्भात साशंकता आहे. Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन मंजूर करत असतानाच ट्रायल कोर्टासमोर जामिनाची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असंही म्हटलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूयात.
छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन दिला असला तरी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली नाही म्हणून प्रशांत कोरटकरचा मुक्काम अद्याप कळंबा जेलमध्येच आहे. आपण पाहतो की गेल्या 11 दिवसापासून प्रशांत कोरटकर याच कळंबा जेलमधील अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे. एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकरला जामीन देत असताना न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून या ठिकाणी जामीन घ्यावा लागणार होता, पण काल सायंकाळी उशिरा कोर्टाने त्याचा जामीन अर्ज मंजूर केला आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की त्याच्या वकिलामार्फत जामिनाची प्रक्रिया पूर्ण करण्याची प्रोसेस करण्यात आली. पण एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकरने जे जात मुचलक्यासाठी 50,000 रुपये भरावे लागणार होते ते भरले, पण त्यानंतर मात्र आपण पाहतो की ज्या ट्रायल कोर्टासमोर ही सगळी प्रक्रिया करून घ्यायची होती त्या ठिकाणी पोहोचण्यात उशीर झाला, त्यामुळे कालचा मुक्काम प्रशांत कोरटकरचा या कळंबा जेलमध्येच राहिलेला आहे. इतकंच नाही तर आज शासकीय सुट्टी आहे, त्यामुळं आज देखील ही प्रक्रिया पूर्ण होणार की नाही याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते. एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकरला जामीन मिळाल्यानंतर त्यांच्या वकिलामार्फत सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याची प्रोसेस आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. पण दुसरीकडे मात्र कोरटकरला या कळंबा जेलमधून बाहेर घेत असताना आपण पाहतो की त्यांच्या वकिलामार्फत आम्हाला बंदोबस्त मिळावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी Kolhapur पोलीस अधीक्षकांकडे केलेली आहे. त्यामुळं Kolhapur पोलीस प्रशांत कोरटकरला बाहेर पडत असताना बंदोबस्त देते की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच आपण पाहतोय की प्रशांत कोरटकरचा मुक्काम खरं तर काल संपला होता, पण कालचा रात्र देखील त्या ठिकाणी प्रशांत कोरटकरला या जेलमध्ये न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यानं राहावं लागलेलं आहे. पण आज देखील शासकीय सुट्टी असल्यामुळं प्रशांत कोरटकरला देखील आजचा मुक्काम वाढेल का याच्याबद्दल मात्र साशंकता व्यक्त केली जात आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, Zee 24 taas, Kolhapur.